शिवछत्रपतींच्या आदर्शांना वंदन आणि युवा शक्तीचा संकल्प. नमस्कार, महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत. शिवछत्रपतींच्या आदर्शांना वंदन आणि युवा शक्तीचा संकल्प. संकल्प युवा परिवाराकडून आयोजित दीपोत्सव 2025 हा सोहळा अभूतपूर्व उत्साहात आणि जनसहभागातून यशस्वीरित्या पार पडला. या दीपोत्सवात छत्रपतींच्या पराक्रमाला, आदर्शांना आणि राष्ट्रभक्तीला उजाळा देत हजारो दिव्यांनी संपूर्ण परिसर प्रकाशमय झाला. या उपक्रमाला समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या, कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल संकल्प युवा परिवार व आयोजकांनी सर्व समर्थकाप्रती मनपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. PSR human राईट्सचे अध्यक्ष प्रशांत राजपूत यांनी म्हटले, आपल्या सर्वांच्या प्रेम, पाठिंबा आणि विश्वासामुळेच हा दीपोत्सव अभूतपूर्व यशस्वी झाला. आपल्या या साथीतून आम्हाला नवीन ऊर्जा मिळते. शिवछत्रपतींच्या प्रेरणेने आपण सर्वजण समाजकार्यात वाटेवर एकत्र राहू देत, हीच खरी दीपोत्सवाची ज्योत आहे. या प्रकाश ज्योताच्या तेजात झळकला संकल्प, श्रद्धा आणि शिवप्रेरणेचा दीपोत्सव 2025. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. महायुद्ध टीव्ही मराठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका.